साहेब, देशदूतच्या कार्यालयात
धन्यवाद. Thank you.
Sir, एक एक एक.
नमस्कार.
हे माझं पुस्तक आहे, तुम्हाला आवडेल.
अरे वाटले पण मागे दिले, मागे दिले तू.
वाचलंय तुम्ही? Yes yes.
हा बोला.
भुजबळ साहेबांचं आपल्या देशदूत कार्यालयात स्वागत आहे. मला आठवतं, मी पूर्वी जेव्हा होतो 90च्या दशकात, मला वाटतं तुम्ही महापौर असताना तुमची एक पत्रकार परिषद इथं झाली होती. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर तुमचा योग आलाय. तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आम्हाला थोडं तुम्ही काही गाईड करा सिंहस्थाच्या दृष्टीने विशेषत्वानं.
अरे आम्ही तुम्हाला काय गाईड करायचं, तुमचा हा देशदूत हा 50-60 वर्षापूर्वीपासून सुरू आहे.
हो
काय म्हणजे पहिल्यांदा फक्त एकच होता गावकरी, त्याच्यानंतर देशदूत, रामदूत, नंतर भ्रमर वगैरे, रामभूमी, हे 2-3 लोक आले, त्यातला हा देशदूत.
हो. रामभूमी, हा रामभूमी होत.
तर खरं म्हणजे तुम्ही आम्हाला गाईड करायला पाहिजे, पण तुम्ही आणखी 60 वर्ष जुने आहेत तुम्ही इथे या कामामध्ये, 60 वर्ष.
नाही, आम्ही पण आता काय झालंय की तुम्ही गाईड इन the sense की आपण सध्या जे काही नाशिकसाठी तुम्ही विकास पुरुष आहात, तुम्ही अनेक गोष्टीत लक्ष घालता.
तर हा मग
तुम्ही फक्त येवल्याचे आमदार असले तरी तुम्ही सगळीकडे, आता परवा साधं द्वारकाचा विषय इतकी वर्ष चाललाय, पण तुम्ही तिथं व्हिजिट केली आणि लगेच त्याची सुरू झालं. त्या दृष्टीनं आमचं म्हणणं आहे का तुम्ही थोडंसं आम्हाला सांगा तुमच्या डोक्यात आणखी काय आहे सिंहस्थाच्या दृष्टीनं.
आणि द्वारकाचं सुद्धा काय ताबडतोब झाला अशातला भाग नाही.
हो
गेली 1.5 वर्ष त्याचा मला पाठपुरावा करायला लागला. आणखीन कधी पोलिसांना सांग, कधी यांना सांग, कधी म्युन्सिपल आमचं नाही काम, ते म्हणतात आमचं नाही, ते म्हणतात आमचं नाही. कारण माझ्याकडे एक अनुभव होता, हाजी अली चौक जे मुंबईचा हाजी अली चौक, तिथे ब्रिटानिया सर्कल, ब्युटिफुल सर्कल आहे, असं नाही, अतिशय सुंदर सर्कल होतं ब्रिटानिया कंपनी, आमचं ब्रिटानिया सर्कल होतं.
हो.
पण तिथे असेच जे आहे ना, त्या कैच्या पडायच्या असं गोल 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 गोल. वापर झाला, म्हटलं ठीक आहे, कधी कधी चांगल्या गोष्टीचा सुद्धा त्याग करावा लागतो, आपण दुसरीकडे चांगलं गार्डन बनवू, हे काढून टाकलं. आणि येणारे जे रस्ते आहेत त्याच्यावर बारके बारके छोटे छोटे आयलंड्स केले, सिग्नल लावले, एकदम क्लिअर झालं. हे तुमच्या ते काय, ते एका सिग्नलमध्ये जेवढ्या गाड्या सुटत असतील तेवढ्या गाड्या सुद्धा नाशिकमध्ये नसतील,
हो ना, खरंच एकदम.
एवढ्या गाड्या तिकडे साहेब, पण सगळं व्यवस्थित. मी सांगितलं की त्याला दुसरा काही मार्ग नाही आहे. हा, हे अशा एखादे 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 तुम्ही काढून टाका, काढून टाका तयार नव्हते. शेवटी म्हटलं फार बोलल्यानंतर त्या नाईच्या लोकांनी दिल्लीला पाठवलं, तिकडे 4-6 महिने तिकडे धक्का लावला, अरे काढायला पाहिजे आपल्याला. मग ते म्हणजे खाली काय सर्व्हिस लाईन आहे, नाम काय काम काय, या त्या, म्हटलं सगळं काढा.
हो
काय, आणि मग ती परमिशन आली आणि मग ते काढलं. आता नुसतं काढून होत नाही.
हो.
त्यांना मी सांगितलं चांगले सिग्नल बसवा. चांगले सिग्नल म्हणजे कसे आहे, अगोदर तुम्ही मॅपिंग केलं पाहिजे, ह्या रस्त्यावरून किती गाड्या येतात, इथून कमी गाड्या येतात, मग इकडचा सिग्नल जास्त पाहिजे, इकडचा कमी पाहिजे, ते सगळं सिंक्रोनाइज्ड करा.
जास्ती.
आणि अशा रीतीने तुम्हाला पाहिजे तर मदत करतो मी, माणसं आणतो, देतो, सगळं करतो, पण तुम्ही ते करा. दुसरं पोलिसांना सुद्धा सांगितलं की तुम्ही काय करता, त्या ब्रिजवरून गाडी आली, येऊ दे येऊ दे ट्रक काय, आणि मग 2-3 ट्रक आले का उभे करतात रस्त्याच्या मध्येच, आणि मग तिथे मग तुमचा मग बाकीची चर्चा तुम्ही सुरू करता.
हा, आवाज सुरू कर.
काय चर्चा सुरू करता
<laughs>
आणि सगळे लोक आपलं बघून काय चर्चा झाली, अरे वरती एक तर येऊ देऊ नका, वरती थांबा, नाहीतर गाडी पुढे घ्या, पुढे उभी राहा कुठे, काय तिथे गडबड नाही करायची.
हो, काय चालेल. हा, पुढे उभे राहा. बरोबर. नाही.
आणि रस्त्याचं साधी गोष्ट आहे हो, की आता हे असे रस्ते आहेत, म्हणजे सर्कल गेलं आता असे इकडून जाणार तिकडून, नाशिक रोडचा इकडून जाणार असे, नाशिक रोडचा इथपर्यंत आला त्याचा तो इथेच थांबला पाहिजे, त्याचा रस्ता संपला पाहिजे, तो पुढे येऊन नाही थांबला पाहिजे, तो तिथे थांबला पाहिजे ना, तो समोरची गाडी येणार कशी?
हा. हो हो, तो पुढे येऊन थांबतो. हा, येणारच कशी तो.
It's very common sense.
साहेब, त्या या नवीन
आणि तो एवढा राग येतो मला, तरी मी सांगतो, मी तर म्हटलं आता त्या कोणाला तरी बोललो त्यांना, मी पाहिजे तर येतो भाषण द्यायला, तिथे काय करायचं ट्रेनिंग तुम्हाला काय करून आता.
नाही
तर हे जर सगळं झालं, आता ते खड्डे बिड्डे पडतात वगैरे, पावसामध्ये काम केलेलं डांबराचं ते खड्डा पडणार, त्याला काय बाबा ऊन कडक ऊन पडलं तर ते बुजवून टाकतील.
रावणारच नाही.
आणि हळूहळू कुठलाही रस्ता पहिल्यांदा केल्यावर अशा रीतीचा पहिल्या पावसामध्ये तो डॅमेज होतो,
होतोच.
नंतर तो चांगला होईल. पण आता आज सुद्धा आपण जर गेलो तर मला असं वाटतं ताबडतोब गाडी सुटते.
हो, आता पुष्कळ खूप ईज झालंय साहेब. ते याचं काही झालं का अंडरपास जे आहे त्याचं नाही होणार ना काही?
सोडून द्या, ते काढून टाकलं, that is to be remove.
नाही, पण ते मग काढून टाकलं पाहिजे. हा,
काय करणार तुम्ही? कोण म्हणतात मोटरसायकल ठेवा, मोटरसायकल काय, मोटरसायकल जाताना स्लो जाईल, येताना तो स्पीड पकडेल की नाही, वरती जाईल, त्याचा ॲक्सिलेटर दाबेल की नाही, तो दाबून वरती आला आणि तिकडून गाडी आली, कल्याण झालं सगळ्यांचं.
नाही नाही, आणि ती वरती स्पीड, हा, मग वरती जायचं. हा, सगळ्यांचं का.
काय डोकं चालतं
<laughs>
कसं काय तो नाही तर एक आहे आर्ट गॅलरी करा तिथे, जा तिकडे, काय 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 जे आर्टिस्ट लोकांनी काय केलं असेल ते करा, ज्यांना जायचं ते विकत यायला जा तिकडं, नाही तर काढून टाका.
हा, हे चांगले आयडिया. करा तिथं काय.
पण पेडेस्ट्रियन ट्रॅफिक जे आहे म्हणजे हे वाटसरू जाणार नाही, गाड्या जाणार, दुसरा काय उपयोग करायचा करा, अदरवाईज रिमूव्ह it.
नाही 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 नाही, चुकीचंच काय करावं.
नाही, पण सरकार आता ट्रॅफिक बरीचशी मोकळी झाली.
आता जो मी सांगितलं, मग कमिशनर होत्या म्हणून माझ्याकडे बसलेल्या एक तास भेटायला आलं होतं, त्यांना मी सगळं सांगितलं आपण काय काय काम केलेलं आहे. म्हटलं मागच्या सिंहासाच्या अगोदरच आम्ही हा मुंबई नाशिक road bridge, Trimbakeshwar road, Shirdi road, Yeola road, तुमचं एअरपोर्ट, तुमचा बोट क्लब, फ्युनिक्युलर ट्रॉली, अनेक वन अँड अनेक गोष्टी केल्या.
हो, सगळं सगळं Trimbakeshwar, औरंगाबाद,
तुमचे घाटसुद्धा आम्ही पुढे वाढवून दिलेले आहेत पुढेपर्यंत. त्यावेळेला कमिशनर लोकांना तुम्ही त्याचा उपयोग तुम्ही चांगला करा.
हां,
काय कल्पना होती माझी, म्हणजे आता कुंभमेळ्याच्या वेळेला ती गर्दी होणार होऊ द्या, पण इतर काय करायचं.
हो
पूर्वी ब्रिटिश लोकांच्या वेळेला बँड स्टँड होता.
हो,
शनिवार रविवारी कोण बँड वगैरे वाजवत असं काय लोक बघायचे वा अजून परदेशामध्ये आहे ते, ज्यांना ते फुकट या वाजवा काय लोक वगैरे.
अच्छा, वाजवत वाजवत बस बँड. आणि तो हाईड पार्क पण नाही, म्हणजे जसं Hyde Park.
Hyde Park, Hyde Park सारखं करा, ते पण सांगितलं.
हां
आता सुद्धा सांगितलं हाईड पार्क सारखं, ज्यांना मिटिंग करायची त्यांनी मिटिंग करा, लोकांनी मिटिंग बरं तुम्हाला ती सांभाळायची गरज नाही.
हां,
काय 2-3 मोठी जाहिराती तिथे कोणाला तरी अमक्या तमक्याला देऊन टाका, काय त्या जाहिरातीच्या जोरावर, आणि 2-3 फक्त 2-3 स्टॉल तिथे लावा, सारखे यायचे साफ स्वच्छ.
स्क्रोल कर. हा, बस बस बस.
मग काय वेळ कोणी काय खायचे खायचे तिथल्या लोकांनी स्वच्छता ठेवायची, तो खर्च ती जमा आणि जाहिरातीचं हे सगळं जे आहे हे केल्यानंतर तुम्ही ते मैदान साफ ठेवायचं.
हो,
काय पाहिजे आपण लाऊडस्पीकर वगैरे ती पण अरेंजमेंट आपण करू. Let people enjoy. काय लोक मोठ्या मोठ्या समाज आता जाहीर सभेला जागा नाही तुमच्याकडे, काय असलेल्या जागा सुद्धा क्रिकेटवाल्यांनी घेऊन टाकल्या.
नाही नाही नाही, खरंच खरंच. <laughs>
कोण बोलणार, कोण बोलणार? गोल्फ क्लब आपण म्हणतो एकमेव जागा राजकीय दृष्ट्या महत्वाची.
त्यामुळे आता हो एकच होते तेवढं. आता बाहेर जावं लागतं पंचवटीत.
काय
हा, मोदी
राजकारणापेक्षा किंवा सामाजिक कामापेक्षा हे कारण पण फार मोठं आहे काय क्रिकेटचं.
मोठं आहे का? बरोबर.
हा, त्यावेळेला मी त्यांना बोलत होतो, म्हणजे साहेब होते त्यावेळेला अध्यक्ष, म्हणजे आमचं चाललं होतं की आपण काय करूया, हे जे आमचं विभागीय संकुल आपण बांधलं क्रीडा संकुल, त्याच्याबद्दल 55 एकर जागा रिझर्व आहे
हो, क्रीडा संघ ती आहे ना अजून?
असेल का?
हा, सोडून दिली.
आता मी सोडून दिलं, काय करायचं करा, मला ते नाही.
55 एकर. मी म्हटलं ही जागा ती जागा एक करून काय मग मोठं स्वतःचं एकदम स्टेडियम पवार साहेब पैसे देतील, अनेकांना त्यांनी दिले.
हा, मोठं संकुल. हा, हो.
काय म्हटलं काय सांगाल, इथले क्रिकेटवाले म्हणजे आम्हाला अच्छा तुम्ही लांब राहा,
<laughs> तुम्ही नको.
आमची जागा बिगा घेतली तर काय होईल? हां, आम्ही म्हटलं जा बाबा. आणि ते बसले त्या आमच्या जागा, आमची जागा आहे ती, आमची जागा म्हणजे पब्लिकची भाषणाची याची.
पब्लिकची, बरोबर. हो.
पण I don't know what to do, nobody, तो कोणी काय बोलतच नाही, आम्ही काय करायचं आता, मी तरी किती बोलू, जाऊ द्या, सोडून द्या, चलो.
पण साहेब आता तुम्ही जो हा विचार मांडता ना, आता सिंहस्थाच्या निमित्तानं हा जो पुढचा 20-25 वर्षाचा ओव्हरऑल याच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही काही प्रपोजल्स देऊन करून घेतले.
हे बघा, मी मागे 3300 कोटीचं जे रिंग रोड बांधला, मी सेमला सरळ सरळ बोललो की मी स्वतः मागच्या सिंहस्थाच्या अगोदर खूप रिंग रोडचं तो सारखं चाललेलं होतं त्यावेळेस सुद्धा.
हा. हो,
मी चुपचाप माझ्याकडे होतं PWD
PW तुमच्याकडे.
आणि पर्यटन, मी कोणालाच काय बोललो नाही. एक आउटर रिंग रोड आणि इनर रिंग रोड असे दोन्ही रिंग रोड बांधलेले आहेत.
हो, हो,
मी त्याची जास्त वाच्यता केली नाही, कारण मग काय होतं, शेजारचे बाकीचे लोक तुमच्याकडे एवढा पैसा खर्च झाला, आमच्याकडे एवढा, म्हणून आपलं गपचूप बांधून मोकळा झाला.
केले. हा, हा,
तुम्हाला माहिती तरी आहे का आउटर रिंग रोड कुठला आहे तो? तुम्ही मुंबईहून आलात आणि त्र्यंबकेश्वरला जायचं असेल तर तुम्ही घोटीवरून, कावनाईवरून तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाता, that is outer ring road.
गोटी गोटी रोड outer ring
Nashik लाईनीची गरज नाही.
गरज
आणि त्या कावनाईला सुद्धा 6 कोटी रुपये खर्च करून चांगलं स्थळ आपण,
सिंहस्थाचं. हो
पावणे गोष्ट झाली. हो.
तुम्हाला नाशिकमध्ये न येता त्र्यंबकेश्वरवरून धुळ्याकडे जायचं, तुम्ही तिथूनच मसरूळला निघू शकता, that is outer ring road.
हो हो, outer ring
तुम्ही धुळ्यावरून आलात, पुण्याला जायचंय, ओझरच्या इथूनच रस्ता दिलेला आहे तुम्हाला शिंदेकडे, शिंदे सिन्नरला, you go out, that is outer ring road आहे ना.
डायरेक्ट सिन्नर. सिन्नर हो,
हा, नीट नेटका करा, पाहिजे तर वाढवा,
वाढवा. हा,
आणखीन काय चांगलं करा.
चांगलं.
काय दुसरं इनर रिंग रोड सुद्धा आहे, काय थोडंसं काम तिथे शिल्लक होतं, काय
येणार.
मिसिंग
मिसिंग लिंक येतात सगळे,
हा
लिंक.
काही मिसिंग लिंक येतात किरकोळ.
करा ना, हे जे आहे ते सुधारलं तर मोठं होईल. काय आता आपल्याकडे प्रयागसारखी 100-200 एकर मोकळी जागा नदीच्या बाजूला नाही आहे, काय आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते करायचं आहे.
नाही करायचं.
काय तर मग हे रिंग रोड वगैरे असे करा. आणि मी त्यांना सांगितलं अनऑथराईज जरा बाजूला करा, रोड्स व्यवस्थित चालणार, व्हेहिक्युलर ट्रॅफिक व्यवस्थित गेली पाहिजे.
हा,
स्वच्छता,
सगळ्यात महत्वाचं.
सर्वात.
मी त्यांना म्युन्सिपाल्टीचं पहिलं काम स्वच्छता आहे, दुसरं काम पाणी देणं आहे लोकांना, आणि मग तुमचे हॉस्पिटल्स आहेत आमचे आहेत, मग काय असेल ते स्वच्छता असेल तर हॉस्पिटलमध्ये लोक जाणार.
<laughs> हम्म. बरोबर.
स्वच्छता तर ठेवा, तुमचं काम आहे म्हटलं कोणी ते एकदा केलं काय. आणि हे जे काही ब्लॅक स्पॉट आहेत हे दूर केले, कुठे पण असतील आतमध्ये शहरातले, काय पटदिशी झालं पाहिजे.
हां, क्लिअर होऊन जातं.
आता मला सांगा, आपला सिंह जो आहे वर्षभर काहीतरी चालणार आहे,
हो, जास्ती 1.5 1.75 वर्ष.
काय सगळे लोक एकदम येणार नाही
हो,
आहे ना, 1.5-1.75 वर्षाचं आहे, हे करा.
1.75 वर्ष चालणार आहे.
पण सगळ्यात महत्त्वाचं काम काय करा, म्हणजे विधानसभेत सांगितलं की तुम्ही आम्ही मिळून मोठं पाप करतो आहोत गेले काही वर्ष, ते म्हणजे हे जे आहे ह्या नदीमध्ये
हो, कम
लाखो लोकांचा मैला सोडतो आहोत आपण.
सोडतोय STP.
Vikrant मतेबरोबर मी गेलो होतो त्यावेळेला 2-2 मीटरचे पाईप, 15-20 पाईप सकाळी आणि संध्याकाळी बघवतच नाही, असं गटर वाहते ते संडास सगळं व्हेरी डिफिकल्ट, म्हणजे बघवतच नाही ते एवढी ते सगळे त्या पाण्यामध्ये, आणि तिथंच सगळे मग पाणी धुणार काय तुम्ही, आंघोळ करणार काय तुम्ही, काय ज्यांना माहिती नाही ते कमंडल घेऊन जाणार पाणी.
हो, सगळे बघवत नाही, बघवत नाही. हो, आंघोळ करणार. हो ना, पाणी घेणार.
म्हणजे पाप आहे पाप, दुसरं काही करू नका, कृपा करून नदी स्वच्छ ठेवण्यासाठी हे 5, 100, 200, 300, 400 कोटी रुपये खर्च करा.
खरंच पाप. तुम्ही <laughs> जास्ती करा.
पण मागे सुद्धा आपण केले होते, STP वगैरे बांधलेले होते, पण राहिला बाहेरच्या बाहेर तुम्हाला फार पुढं अगदी तुमचे STP नेहमी बंद असतात,
हो, STP माग बाहेर. हो
ते पण मी सांगितलं त्यावेळेला. STP बंद असतात, पैसे चालू असतात.
हो. <laughs>
सोपी गोष्ट आहे, सोपी गोष्ट.
साहेब तुम्ही.
इथे तुम्ही ते मिटिंग घेणार, ते उदाहरण तर तुम्हाला लाईट पाहिजे, हे पाहिजे, हवेची व्यवस्था, तुम्ही याचा उपयोग करता की नाही
हो हो, त्याच्यावर.
तर कशावरून दिसेल मला? तर इलेक्ट्रिकच्या मीटरवरून दिसेल ना.
हा,
अरे हे चालूच नाही, हे लाईट तर मीटर कशी काय येतं, कुठे येतं तुम्ही?
<laughs>
आणि मग तुमचं जे मीटरच चालू नाही तर STP कशी काय चालू आहे?
कशी चालू राहील?
So simple.
Simple.
सांगितलं काय झालं तिथं बघा, ज्याचा अर्थ मीटर चालू नाही त्याचा अर्थ तुम्ही काय काम असं सरळ महिला सोडताय समोर.
<laughs> करतच नाही, सगळं सोड
तर या सगळ्या लहान व्हेरी पण म्युन्सिपाल्टीचे लोक अर्थात असं आहे, त्याच्यामुळे काही राजकीय लोक सुद्धा माझ्यासारखे त्यांनी कॉन्टॅक्ट घेतलेले असतात.
करायला. <laughs>
मग.
मग आम्ही पण म्हणते बाबा मला 1000 रुपये मिळाले, तू 200 रुपये घे जा पण काय लोकांना मेले तर मरू दे त्यांना, काय काय आनंद आहे
बरोबर आहे. तर तुम्ही आता हा जो विषय केला नेस्टीबीचा, तर ते पाणी तुम्ही आता चांगला मुद्दा मांडला का ते एका पाईपमधून ते शहराबाहेर कुठे, हा
बाहेर. आणि त्याला STP आम्ही केले तो बाहेर बोला काय तुम्ही ते सगळं आणखीन काय करा, तुम्ही बाहेर काढा.
हा हा
एक तर it is illegal,
त्याशिवाय नाही होणार. बरोबर.
पूर्णपणे बेकायदेशीर आहे. पण तुमच्या आमच्या लोकांनी लक्ष नाही दिलं. ज्यांनी बिल्डिंग बांधल्या, बिल्डिंग बांधल्या, लोक आले राहायला, पाईप टाकून दिले तिकडे. अरे काय, आणि ते स्टॉर्म वॉटर पाईप आहे, आहेत पाईप पूर्वीचे, काय ते स्टॉर्म वॉटर म्हणजे पावसाळ्याच्या पाण्याचे आहेत, त्याला तुम्ही ते सगळं जोडून टाकलं,
स्टॉर्म वॉटर भरपूर आहे. हो, त्यालाच जोडले, ते पाप केलंय त्यावेळेच लोकांनी.
त्याला सोडलं, ते असं
बरोबर.
काय बरं. एक आहे, मी म्हटलं मी आमदार म्हणून मंत्री म्हणून बोलत नाही आहे, मी तुमच्यासमोर पण बोलत नाही. मी नाशिकमध्ये जन्माला आलो म्हणून नाशिकबद्दल मला जे प्रेम वाटतं की आपलं नाशिक मुंबई पुण्यासारखं नको, मला आपलं नाशिक नाशिकसारखंच राहिलं पाहिजे.
हो
काय साफ स्वच्छ सुंदर, एकमेकाला आपण ओळखतो आहोत अशा रीतीने.
हो
इमारतीसुद्धा आपल्याकडे ठराविक माळ्याच्या आमच्या ज्या इमारती होतात, व्हर्टिकल डेव्हलपमेंट मला ते आवडत नाही.
हो, नव्हती,
मी काय म्हणतो, हॉरिझॉन्टल डेव्हलपमेंट, 4-4 माळे.
हॉरिझॉन्टल होत्या. बरोबर.
आता सुद्धा परदेशात गेलो होतो त्या तुमच्या स्वीडनला एकदा, 4-4 माळ्याच्याच बिल्डिंग, 4 माळ्याचे बस, आणि हॉरिझॉन्टल काय सुंदर, त्याच्या पुढे गार्डन आहे, हे आहे.
स्वीडन. <laughs>
आपलं करतेच नाही का हो? एका ठिकाणी बिल्डिंग बांधतात, तिकडे त्या नदीच्या पलीकडे जागा होती, काय लोकांनी विरोध केला.
हो,
कोणी विरोध केला का? तिकडे जर डेव्हलपमेंट झाली तर इकडचे भाव कमी होते.
कमी होत.
काय
<laughs>
तू जा ना तुम्ही लांबपर्यंत, हा काय किती सुंदर शहर आहे आपलं.
काय फरक पडतो. बरोबर.
तुम्हाला मुंबई पुणे म्हणजे, आणि तुम्ही आठवत असेल तुम्हाला 2002-3ला 4ला असेल, एक मिटिंग घेतली होती मी द्वारकाच्या अशा एवढे करून बसेल तो मिटिंगमध्ये, तो अशोक काय कवाडे काय ना कटारिया, असे 2, 4, 5 लोक बिल्डर लोकांना बोलवलं होतं.
कटारिया, अशोक कटारिया.
आणि त्यांना सांगितलं बघा आपलं नाशिक, आपल्याला क्लायमेट हे नाशिकचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे,
वैशिष्ट्य आहे. बरोबर.
हे हवामान हे वैशिष्ट्य आहे ना,
हो, बरोबर.
ते हवामान जर टिकवायचं असेल, तुमची आमची मुलं पुढच्या पिढी इथे राहणार असतील
हम्म.
तर आपण ते टिकवूया आपण.
बरोबर आहे. ते केलं.
मग काय करायला पाहिजे ते म्हणे बरं आपलं इकॉनॉमी वाढली पाहिजे, पण त्याच्यासाठी पोल्युशन फेकणारे कारखाने नको,
नको.
काय झालं त्या गोंद्याला आग लागली जिंदालला, असती जर तुमच्या इथं तर 2000 माणसाच्या हॉस्पिटलाइज झाली असती.
बापरे, ते जातील बरोबर,
एवढा सगळा धूर त्याचा जे आहे ना लोक घेत होते, म्हणून कलेक्टर सगळ्यांना म्हणतात लांब पळा लांब पळा.
लांब पळा बरोबर.
काय झालं मला अजिबात ते जा तुम्ही लांब करा, लांब करा, 25-30 किलोमीटर लांब जा.
हा लांब.
इथे धूर न फेकणारे कारखाने हे आम्हाला पाहिजे.
होय.
काय आता ते इलेक्ट्रॉनिक लॅब केली आपण केलं एका दिवसामध्ये 100 एकर जागा दिली त्या शिलापूरजवळ इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब मी केले ते.
हो हो, इलेक्ट्रिकल शिलापूर जवळ CPR. हो
समीरला सांगून तिकडच्या माणसांना बोलवलं दिल्लीच्या, म्हटलं ये लो भाई 100 एकर लँड तुमको इथं देता लो काय करो.
हो,
ते आता 10 वर्ष अजून नाही झालं, आता होईल बघू, आता करतो
झालं आता रस्त्याचं काम.
सुरू आहे आता बघू आम्ही आज आता त्याचं पाठपुरावा.
सगळ्यांच्या
पण आणखी काय करता येईल मग, मग कसं काय इकडे वाढणार? ठीक आहे म्हटलं तिथे तुम्ही चांगल्या शाळा आणि कॉलेजेस काढा.
हम्म.
जगामध्ये काही शहर असे आहेत ते फक्त याच्यावरच जगतात.
फक्त जगत
2 महिने जे आहे सुट्टी झाली का एकही माणूस शहरात नाही आहे.
शहरातच नाही,
कारण ही युनिव्हर्सिटी, ही युनिव्हर्सिटी, हे कॉलेज, हे कॉलेज, हे कॉलेज, कॉलेजच कॉलेज. आणि मग त्या मुलांना मग ते रेस्टॉरंटमध्ये जाणार, म्हणजे रेस्टॉरंट चालतात, कपडे पाहिजे तर कपडे घेतात, सिनेमा बघायला जाणार काय, हा काय सायकल चालवणार आहे, काय करणार आहे, ती त्यांची इकॉनॉमी आहे.
सगळं सगळं. हा. हम्म.
हा पैसे मिळतील ना, आणि त्यांनी केले, अशोकाने पण केले, इतरांनी पण काय केले.
हो,
आज सुरतवरून येतात ना मुलं, पैसे देऊन जातात ना नाशिकमध्ये, पैसे तर नाशिकमध्ये देऊन जाणार ना, सुरत येऊन बडोदे.
येतात येतात नाशिकला. हो,
आणखीन काय करताय, हॉस्पिटल्स करा. कारण आपल्याकडे सॅनिटोरियम का केले, हवामान आपल्याकडे जे आहेत मिलिटरी इन्स्टॉलेशन केली देवळीला का केलं, हवामान.
हवामानामुळेच म्हणजे हो, हो.
मग मेडिकल कॉलेजेस, मेडिकल हॉस्पिटल्स करा. आपण अपोलोसाठी प्रयत्न केला, अपोलो आला, बाकीचे आले, हे आले, ते आले.
प्रयत्न
आज हॉस्पिटल्स हॉस्पिटल झाले, चांगले डॉक्टर झाले.
हॉस्पिटलच चालू.
काय पैसे पैसे मिळतात की नाही?
आता मुंबईला जावं लागत नाही, प्रश्नच नाही.
एक डॉक्टर त्याला पैसे मिळतात, लिफ्टमॅनला पैसे मिळतात, सफाई कामगाराला पैसे मिळतात, तिकडे जे भूल देणाऱ्याला, नर्सेसला, खाली असलेलं जे औषधाचं दुकान आहे, मेडिकल शॉप आहे ना, पैसे मिळतात ना.
त्यानिमित्ताने औषध
सगळ्या महाराष्ट्रातून इकडून तिकडून लोक येतात तुमच्याकडे,
बाहेरून यायला लागलेत आता पर्यटन, मेडिकल टुरिझम.
येतात ना. मग That is also ते कम्प्लीट झालं आता. आणखीन तिसरं काय आहे? तिसरं म्हटलं टुरिझम आहे. एक तर रिलिजियस टुरिझम, माणसाने ज्या इथे थांबलं पाहिजे 3 दिवस. तुम्ही जर गेलात कुठे फिरायला तर तुम्ही तिथून पैसे घेऊन येत नाही, होतं का पैसे घेऊन टुरिझमला गेलो, खर्चच करणार ना.
हा, सोडून या.
हॉस्पिटलमध्ये, हॉटेलमध्ये जा, ते लॉजमध्ये जा, ते कपडे घ्यायला जा, ते सोविनियर घ्यायला जा, गाडीतून फिरा, पेट्रोल, पैसे ठेवून जाता.
हो.
टुरिझम थांबले पाहिजे तो. एका दिवसात ते रामकुंडावरून परत नाही जायचे, म्हणून मग आपण बोट क्लब केला.
हो.
5 वर्ष बंद होता, परत आपण सुरू केला तेव्हा उद्धव ठाकरे आले, आपण सुरू करा.
सुरू झालाय आता. हो.
50 बोटी पोल्युशन फ्री आणलेली अमेरिकन, लोकांचा विरोध झाला, ठीक आहे, ओके.
अमेरिका. हो.
आता जागा मिळत नाही बाबा, आम्हाला सांगावं, अरे आमचा एक पाहुणा आहे, मित्र आहे, जरा बघ रे लवकर, जरा पुढे.
ते तुम्ही
आणि त्या बोट क्लबचा फोटो अमेरिकेच्या मॅगझिनमध्ये फ्रंट पेजला आहे का, the best design of the boat club.
हो.
काय पिकतं तिथं विकत नाही असं आहे, समजत नाही लोकांना.
विकत नाही असंच म्हणजे. साहेब, तुम्ही ते MTDCचं हे पण केलं.
नंतर
ठीक आहे.
पुढे त्याच्या बाजूला MTDCचा रिसॉर्ट केला, वॉटर फ्रंट आहे.
हा, रिसॉर्ट केलं, ते फारच सुंदर.
नंतर समीर भाऊने पैसे आणलेले, कसलं सेंटर म्हणते ते,
Adventure convention
convention centre चांगलं बनवतात. अरे पण 10-12 वर्ष आली ते कलाग्राम.
दिल्लीच्या धर्तीवर. कलाग्राम.
कलाग्राम.
99 तिथे गाड्या आहेत, 120 फुटाचे, कॅन्टीनची सोय आहे, मिटिंगची सोय आहे, सगळी सोय आहे. कल्पना काय आहे, आदिवासी, वारली पेंटिंग, खाण्याचे पदार्थ, चित्रकार, अमुक तमुक, मूर्तिकार, ठीक आहे, त्यांनी यावं. 8 दिवस पाहिजे 8 दिवस, 2 दिवस पाहिजे 2 दिवस, चला बसायचं आहे 2 महिने, मॅक्झिमम 2 ते 3 महिने, चलो नॉमिनल भाडं घ्यायचं. काय मस्त गार्डन्स वगैरे आतमध्ये. पण ते आज 10 वर्ष मी सांगून सांगून बघतोय. त्या दिवशी सांगितलं, CMला सांगितलं, ते देऊन टाका म्हटलं.
तुम्ही आता हा ते मार्गी लावून
झेडपीला सांगितलं तुमच्या महिला बचत गटाला जावा, त्यांना म्हणा ते 5-6 दिवसाचं सारस, काय महालक्ष्मी सारस असतं ना, ते वर्षभर सारस चालू.
करून घ्या. हो,
राजस्थानचे लोक आले तरी घ्या, काही कलाकार घ्या ना, आणि लोक ते जाणारच आहे.
कलाग्राम बरोबर.
दिल्ली हाटसारखं ते आता मार्गी लावतोय.
आणि
ते असे अनेक जे समीर भाऊचे आणि आमचे एक स्वप्न, हे आपण असं करूया, आपण असं करूया, आम्ही दोघं करत आहोत. ते तिकडे होते, मी इकडे होतो, जे जमलं ते केलं.
व्यवस्थित.
काय करतो म्हटलं, फ्युनिक्युलर ट्रॉली मी 1980 मध्ये स्वित्झर्लंडला बघितली होती.
हो हो, मोठं मोठं काम झालं.
1980 मध्ये म्हटलं अरे कुठं तरी मी करीनच.
तुम्ही कुठे बघितली होती?
1980ला पाहिलं होतं मेयर म्हणून मी गेलो होतो तिकडे, बॉस्टनला गेलो, येता येता स्वित्झर्लंडला 1980s.
स्वित्झर्लंड मला वाटतं ते. हो,
आणि म्हटलं करायला पाहिजे.
काय सुंदर आहे ते.
आणि शेवटी मला म्हटलं इथे करायला केलं आपण. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या परमिशन
किती. <laughs>
हिंदुस्थानातलं एकमेव आहे ते.
हो.
हो
तुमचं रोपवे आहे, इलेक्ट्रिसिटी गेली, गडबड झाली, मध्येच लटकतात. हा, आणि आपण ते पहिलं म्हणजे ना हेलिकॉप्टरने आणता येत ना काय ना काय.
हो, काहीच काहीच
हेलिकॉप्टर आलं का ते झुळा झुलतो, गाडी कशी बाहेर कशी काढू काय, तिथं काय बंद पडत नाही. बंद पडलं तर पायऱ्या उतरून या,
नाही, उतरून येता येत.
सोपी गोष्ट.
फार सुंदर.
आता एक दुसरं जे आहे ते मीच सुरू केलंय, पण ते रखडलं होतं, आता पूर्ण करतोय. हाजी मलंग किंवा मलंगगडला त्याच्यात उद्घाटन.
हो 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 हो.
हा नवीन नवीन कल्पना आपण परदेशात जातो तर ते काय करतात हे बघूनच आम्ही शिकलो. इकडे आपण गेलो काय चॉकलेटचं कागद सुद्धा खिशात ठेवतो,
<laughs>
डस्टबिन कुठे सुद्धा नाही. इथे काय फेक.
हो, चांगल्या गाडीतून जाताना लोक बाहेर फेकतात मर्सिडीज. साहेब आणखी एक.
काय माझं काय या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या ना. मागच्या वेळा काय झालं होतं, तुम्ही नाशिकच्या लोकांना कर्फ्यू लावला होता,
हो, मागच्या सी असतात कोण, सगळं फेल गेलं ना, फेलच गेलं सगळं.
बिल्डिंगच्या खाली यायचं नाही, तिथे तुम्ही बॅरिकेडिंग केलं होतं,
बॅरिकॅडिंग गेलं, माणसाला घरातून बाहेर पडणं मुश्किल झालं
दुकानं बंद, हॉटेल बंद, 10 किलोमीटर बाहेर 10 किलोमीटर मोरा नाही, दूध नाही मिळालं, पाणी नाही मिळालं.
सगळं. काहीच काहीच
खूप आम्ही मोम केल्यानंतर मग ते ओपन केलं.
नंतरच्या पर्वणीला.
आणि नवीन आलेली माणसं काय समजत नाही, काय नाही, आम्हाला विचारणार नाही, आपल्याला काय करायचं काय, तुम्ही आम्हाला शिकवणार.